श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार अगदी उद्याच आलेला आहे आणि उद्या आपल्याला काही सेवा आणि काही उपाय करायचे आहेत तेच आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघावात ही सगळ्यांना नम नम्र विनंती आहे. गुरुवार म्हटलं मार्गशीर्षातला की आपल्याला पहिला प्रश्न हा पडतो की गुरुवार आणि आपले स्वामी समर्थांचे गुरुवार एकत्र धरायचे की नाही धरायचे? तर त्याचं उत्तर आहे नाही धरायचे. गुरुवार तर धरायचे स्वामी समर्थांचे सगळे, आपल्या सेवा उपाय सुद्धा करायच्या, मात्र आपल्याला तो गुरुवार अकरा गुरुवारमध्ये काउंट नाही करायचा. म्हणजे काय करायचं, चारी गुरुवारी सारामृत वाचायचं, चारी गुरुवार आपली देवीची पूजा आहे ती करायची. फक्त आता समजा तुमचा सातवा गुरुवार चालू आहे, सहा झालेत तर सहावरच थांबायचं आणि हे चार गुरुवार झाले की मग सातवा गुरुवार पकडायचा. लक्षात आलं तुमच्या? या चार गुरुवारमध्ये कुठलंही दुसरं व्रत धरायचं नाही. हे चार गुरुवार फक्त आपल्या माता लक्ष्मीसाठी मार्गशीर्ष महिन्यातले समर्पित असतात. याच्यासोबतच ते असं करू नका. आणि असं पण बोलतात, मला वाईट वाटतं खरं तर असे कमेंट वाचले की की ताई मग आमचे चार गुरुवार अजून होणार, एक्स्ट्रा होणार, चार गुरुवार अजून उपवास धरावा लागणार, चार गुरुवार अजून वाचन करावं लागणार. आपण स्वामी भक्त आहोत, भक्तीला कंटाळायचं नाही. आणि असे प्रश्न कृपया विचारायचे नाहीत की मग चार गुरुवार, अहो चार गुरुवार तुमच्याकडून सेवा जास्त होत आहे, माझ्याकडून सेवा जास्त होत आहे, हे आपल्याला खरंच आपलं पुण्य समजलं गेलं पाहिजे की आपल्याकडून चार गुरुवार एक्स्ट्रा घडत आहेत, महाराजांची सेवा आपल्याकडून जास्तीची घडत आहे आणि सेवा केलेली कधीही वाया जात नाही. म्हणून हे गुरुवार अकरा गुरुवारमध्ये धरू नका. या गुरुवारमध्ये कुठलंही उद्यापन म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचे जरी अकरा गुरुवार नऊ गुरुवारचं उद्यापन येत असेल तर तेही करायचं आपल्याला नाहीये. आता गुरुवार म्हटलं की आपल्याला काय काय सेवा करायच्या, काय बरं उपाय करायचा आहे, हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. गुरुवारी सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, घरामधली स्वच्छता करायची आहे, फक्त केर काढायचा आहे, फरशी पुसायची नाही, केस धुवायचे नाहीत. ज्यांना अगदीच उद्या पिरियडचा पाचवा दिवस आहे आणि ज्यांना केस धुवून पूजेला बसायची इच्छा आहे त्यांनी हळदीचा एक ठिपका म्हणजे हळद थोडीशी इथे लावावी आणि हळद पाण्यात टाकावी आणि त्या पाण्याने आंघोळ करावी, म्हणजे गुरुग्रह कमजोर होण्याचे दोष कमी प्रमाणात आपल्याला होतात आणि आपल्याला त्याचा लाभही होतो, म्हणजे केसही धुतले जातात आणि काही नुकसानही होत नाही. इतर वेळेस मात्र गुरुवारी केस फरशी अगदी टाळायचंच टाळायचं, कारण त्यामुळे काय होतं तर आपला गुरुग्रह कमजोर होतो आणि गुरुग्रह कमजोर झाला की आयुष्यामध्ये अडचणीच अडचणी येतात आणि आपल्यालाच कळत नाही की आपण कशात फसत चाललो आहे. आपण सगळी सेवा तर करत आहोत, सगळं करत आहोत, तरी का बरं असं होत आहे?
तर याची ही कारणं आहेत की गुरुग्रह स्ट्रॉंग राहण्यासाठी गुरुवारी फरशी पुसू नये, गुरुवारी ब्लँकेट्स, बेडशीट असे जड कपडे धुवू नयेत, गुरुवारी जाळ्या जळमटे काढू नयेत, गुरुवारी फरशी पुसू नये, हे याचे नियम आहेत. गुरुवारी तुम्हाला उद्या उठून सगळ्यात आधी आंघोळ करायची आहे, घरातली स्वच्छता करायची आहे. तुमच्याकडे जर गोमूत्र असेल तर संपूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडून घ्यायचे आहे. जय माता लक्ष्मीचा सकाळपासून जप तुम्हाला करायचा आहे आणि या जपाचा तुम्हाला जितका करता येईल तितका करायचा आहे. सकाळी आंघोळ झाली, तुमचा स्वयंपाक वगैरे सगळं झालं की साधारण नऊ वाजता पूजेला बसायचं आहे. सगळ्या देवी देवतांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर एका छोट्या पाटावर तुम्हाला लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती ठेवायची आहे, त्याच्याखाली तांदळाचं आसन द्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, त्यानंतर तुम्हाला शेजारी अजून एक तांदळाची रास मांडायची आहे, त्याच्यावर तांब्याचा कलश पाणी भरून ठेवायचा आहे. तांब्याच्या कलशावर पाच रेषा आणि मध्ये स्वस्तिक. रेषा काढताना कुंकवाच्या खालून वरती अशा काढायच्या आहेत, म्हणजे आपली प्रगती होती असे म्हटले जाते. एक मध्ये स्वस्तिक काढावे, त्या पाण्यामध्ये दुर्वा, हळदी कुंकू, एक रुपयाचं नाणं, सुपारी, फूल एवढं सगळं घालायचं आहे. पाच झाडांच्या पाच प्रकारची पाने, नाही मिळाली तर विड्याची किंवा आंब्याची पाने असं कलशामध्ये घालून त्यावर नारळ ठेवायचा आहे. नारळाची शेंडी वरती करायची आहे. त्यानंतर तुमची इच्छा असेल तुम्ही मुकुट लावू शकता, नसेल नुसत्या कलशाची पूजा केली तरी चालेल, कारण पूर्वी मुखवटे वगैरे काही नसायचे. पूर्वीचे लोक नुसती कलशाचीच पूजा करायचे, त्यामुळे मुखवटा दाखवतायत सगळ्या व्हिडिओजमध्ये किंवा माझ्याकडे मी दाखवलाय म्हणून तो लावलाच पाहिजे असं नाही. मी तर कित्येक दोन गुरुवार साधी पूजा करते, एखाद्या गुरुवार वाटला मी मुकुट लावते, कारण महत्त्वाचा आहे तो कलश. त्या कलशालाच आपल्याला लक्ष्मी समजायचं आहे. मात्र केलं हाऊस म्हणून केलं तरीही चालेल, मंगळसूत्र घालू शकता, सगळे दागिने घालू शकता. पण बऱ्याच जणांना असा प्रश्न येतो की नारळ हे नर म्हणजे नारायणाचे रूप आहे, मग त्याला स्त्रीचे रूप कसे द्यायचे असा प्रश्न बऱ्याच ठिकाणी उद्भवतो. पण ही परंपरा आहे, त्यामुळे याबद्दल न बोललेलेच चांगलं की जर इच्छा असेल नटवू शकता, नसेल नुसत्या नारळाची पूजा केली तर विष्णूंची पूजा केल्याचं पुण्य तुम्हाला लाभेल. तुमची इच्छा की तुम्हाला दोन्हीतलं काय करायचं आहे. पूजा करताना तांदळाच्या राशीवर तांब्या, त्याच्यावर पाने, त्याच्यावर नारळ ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला ते पूर्ण सजवून घ्यायचं आहे. माता लक्ष्मीला सगळ्यात आधी दिवा लावून घ्यायचा आहे, त्यानंतर गणपतीची पूजा करायची आहे, त्यानंतर माता लक्ष्मीची पूजा करायची आहे, त्यानंतर कलशाची पूजा करायची आहे. सर्वात आधी आचमन करायचं आहे. माधवायन महा, गोविंदायन महा, केशवायन महा म्हणत आचमन करायचं आहे. संकल्प करायचा आहे की मी हे चारी गुरुवार यथासांग व्यवस्थित पार पाडेन आणि त्या संकल्पानंतर तुम्हाला गुरुवारच्या व्रताची सुरुवात करायची आहे. व्रत करताना जय माता लक्ष्मी अखंड म्हणायचे आहे. व्रत करून झाल्यानंतर तुम्हाला आपल्या या कलशाच्या जवळ किंवा लक्ष्मीच्या जवळ तुम्हाला दोन वेलदोडे ठेवायचे आहेत. हे दोन वेलदोडे तुम्हाला प्रत्येक गुरुवारी ठेवायचे आहेत. शेवटच्या गुरुवारी सांगेन की ह्याचं काय करायचंय. काही नाही, म्हणजे प्रसाद करूनच खायचा आहे, पण छान उपाय आहे. दोन वेलची, दोन लवंगा तुम्हाला या पूजेजवळ ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर त्या शेवटच्या गुरुवारी नंतर सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायचे आहेत. माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे वेलदोडा आणि लवंग, त्यामुळे पूजेमध्ये तुम्हाला ते हमखास ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे पूजा झाली की तुम्हाला व्रतकथा वाचायची आहे. कथा वाचल्याशिवाय हे व्रत अपूर्ण राहते. त्याचप्रमाणे आरती केल्याशिवाय सुद्धा हे व्रत अपूर्ण राहते. मार्गशीर्ष गुरुवारच्या पुस्तकामध्ये ही सगळी माहिती आहे, आरती आहे, कथा आहे. त्याचप्रमाणे हे झाल्यानंतर महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला किमान अकरा वेळा म्हणायचे आहे. आळस करू नका की ताई एकदा वाचू का तीनदा वाचू का, नाही, एक एक मिनिटात एकदा वाचून होतं. नमस्तेस्तु महामाये सुर सुरपीठे सुरपूज चुकतंय माझं आत्ता, तर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम अकरा वेळा म्हणायचं आहे. नमस्ते तू महामाये श्रीपीठे सुरपूजिते हे तुम्हाला अकरा वेळा म्हणायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. आरती करून झाल्यावर शक्यतो खिरीचा नैवेद्य दाखवा. मी तुम्हाला परवा मखाण्याची खीर कशी करायची तेही सांगितलं आहे, आत्ताही थोडक्यात सांगते. मखाने, काजू, बदाम तुपावर भाजायचे, मिक्सरमधून काढून घ्यायचे आणि दुधामध्ये उकळून साखर घालायची, वेलदोड्याची पावडर घालायची. ही खीर माता लक्ष्मीला प्रचंड प्रिय आहे आणि कमळगट्ट्याच्या माळेवर कमलात्मक मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमल कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ओम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा तुम्हाला कमळगट्ट्याच्या किंवा स्फटिकाच्या माळेवर जप करायचा आहे. दोन्ही माळा नसतील हरकत नाही, उदबत्ती संपेपर्यंत हा जप करायचा आहे. आणि याची उत्तर पूजा तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी करायची आहे. खरं तर मी नाही करत, मी शुक्रवार असतो त्यामुळे ही पूजा तशीच ठेवते आणि शनिवारी उचलते. गुरु शुक्रवारी मी त्याची फुलं वगैरे बदलते, दूध साखरेचा नैवेद्य दाखवते आणि शनिवारी उचलते, कारण शुक्रवारी माता लक्ष्मीचा दिवस असतो आणि त्या दिवशी ही पूजा उचलायला माझी पहिल्यापासूनच इच्छा होत नाही, त्यामुळे दोन दिवस माझी ही पूजा असतेच असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या पूजेपुढे दोन लवंगा आणि दोन वेलदोडे ठेवायचे आहेत. ही वस्तू ठेवल्यामुळे माता लक्ष्मी तुम्हाला भरभरून आशीर्वाद देईल. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला गुलाबाचे फूल, गुलाबाचे अत्तर, गुलाबाचा धूप लावायला विसरू नका. या सगळ्या माता लक्ष्मीच्या आवडीच्या गोष्टी आहेत. जर कोणी सवाष्ण तुमच्या घरी उद्याच्या दिवशी आली तर तिला ओटी भरल्याशिवाय पाठवू नका. असे चार गुरुवार चार सवाष्णींची ओटी भरा, मंदिरामध्ये जाऊन ओटी भरा, आपल्या घरातल्या पूजेच्या समोर सुद्धा ओटी भरा, हे खूप चांगले आहे. ती ओटी स्वतः वापरू शकता, मंदिरामध्ये देऊ शकता, एखाद्या सवाष्णीला सुद्धा देऊ शकता. तर अशा पद्धतीने उद्या गुरुवारच्या सेवा उपाय श्रीसूक्त म्हणायचं आहे, व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. सगळ्या सेवा मनापासून करा, जेवढ्या मनापासून कराल तेवढं मनापासून फळही तुम्हाला मिळेल. तुमची कुठलीही सेवा माता लक्ष्मी वाया जाऊन देणार नाही. तर अशा पद्धतीने उद्या तुम्हाला गुरु गुरुवारची पूजा साजरी करायची आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. मार्गशीर्ष गुरुवारची पूजा कशी करावी याचा व्हिडिओ कालच अपलोड केलेला आहे, तर बघितला नसेल तर कृपया जाऊन बघावा ही नम्र विनंती करते. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.